आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विठेवाडीत शेतकरी संघटनेचे पंचप्राण युगात्मा स्वर्गीय शरद जोशी यांची 90वी जयंती उत्साहात साजरी. विठेवाडी, तालुका देवळा येथे शेतकरी संघटनेचे पंचप्राण युगात्मा स्वर्गीय शरद जोशी यांची 90वी जयंती शेतकरी संघटनेच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. शेतकरी संघटनेचे देवळा तालुका अध्यक्ष माणिकराव निकम यांनी विठेवाडी येथे शेतकरी संघटनेचे पंचप्राण युगात्मा स्वर्गीय शरद जोशी यांच्या 90व्या जयंतीचे आयोजन केले होते. मोरेनगर, तालुका बागलाण येथील प्रसिद्ध शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी शेतकरी संघटनेच्या बिल्याची सुरेख अशी रांगोळी काढली. कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेतकरी संघटनेचे नेते व वसाखा कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन फुला दोधा जाधव होते. स्वर्गीय शरद जोशी यांच्या प्रतिमेला जाधव यांनी पुष्पहार अर्पण केला व नारळ वाढवले. यावेळी बागलाण तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष केशव सूर्यवंशी, वसंत निकम, राजेंद्र निकम, प्रशांत सेवाडे, शांताराम जाधव, पोपटराव अहिरे आदींनी स्वर्गीय शरद जोशी यांच्या कार्याविषयी मनोगत व्यक्त केले. यावेळी सर्व उपस्थितांनी शेतकरी संघटनेची शपथ घेतली. या कार्यक्रमाला शेतकरी संघटनेचे देवळा तालुका अध्यक्ष माणिकराव निकम, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे देवळा तालुका अध्यक्ष कैलास कोकरे, शिवसेना ठाकरे गटाचे देवळा तालुका अध्यक्ष प्रशांत शेवाडे, प्रसिद्ध शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे, बागलाण तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष केशव सूर्यवंशी, कार्याध्यक्ष भास्कर बागुल, महेंद्र जाधव, सुनील बाग, संदीप सोनवणे, सुनील बिरारी, शेखर बागुल, गोकुळ वाघ, संतोष जाधव, जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष व बागलाण वृत्तांत न्यूजचे सहसंपादक विनायक इनामदार, जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे RI विभाग प्रमुख भालचंद्र अहिरे, यशवंत गुंजाळ, तुकाराम बोरसे, विठोबा सोनवणे, दादाजी सोनवणे, संजय निकम, बापू सावडे, फुलादोधा जाधव, पंडितराव निकम, काशीनाथ बोरसे, रमेश पवार, बाळू सोनवणे, गोरख माऊली, महेंद्र आहेर, शांताराम नागू जाधव, काकाजी बोरसे, बाळू शेवाळे, पुंडलिक निकम, विलास निकम, भास्कर निकम, पंडित निकम, राजेंद्र निकम, शंकर निकम, अण्णा निकम, योवरूट वारुटे आदीसह शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान मोरेनगर, तालुका बागलाण येथील प्रसिद्ध शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी कांद्यावर स्वर्गीय शरद जोशी यांची प्रतिमा व शेतकरी संघटनेचा बिल्ला आपल्या कुंचल्यामधून साकारला. त्यांनी स्वर्गीय शरद जोशींना आगळी वेगळी आदरांजली वाहिली. विठेवाडी येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनीही स्वर्गीय शरद जोशींच्या या जयंती कार्यक्रमाला हजेरी लावली व आदरांजली वाहिली. यावेळी विद्यार्थ्यांसह शिक्षकवृंद उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.